आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
पवित्रता भक्तीमुळे आत्मा परमात्म्याचे दर्शन घडते आणि जीवनाचे सार्थक होते. तसेच मानवी जीवन सुखी समृद्ध बनण्यासाठी सुख, शांती, आनंद, प्रेम हे दैवी गुण तसेच सहन व निर्णयशक्ती याची अनुभूती राजयोगाने प्राप्त होत असल्याचे प्रतिपादन कोल्हापूर ब्रह्माकूमारी विश्वविद्यालय कोल्हापूरच्या मुख्य संचालिका सुनंदा बेहेनजी यांनी केले. त्या कोल्हापूर येथे ब्रह्माकूमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आयोजित ब्रह्मा बाबांच्या पंचावन्नाव्या स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रमात बोलत होत्या. यावेळी भगवान भाई चौगुले यांनी ईश्वरीय विश्वविद्यालयाचे एकशे चाळीस देशात भाई व बहेनजी यांच्या सहकार्याने सुरू असलेले मानवतावादी समाज जागृती, राजयोग व विश्वबंधुत्व कार्यक्रमाबद्दल माहिती सांगितली. तसेच ब्रह्माबाबांचे जीवन चरित्र थोडक्यात विशद केले. किशोरी बहेनजी म्हणाल्या, पवित्रता हीच भक्ती असून श्रद्धा ही भक्तीतूनच निर्माण होऊन ज्ञानप्राप्ती होते. तसेच भक्तीमुळे आत्मा परमात्म्याचे दर्शन होत असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच ब्रह्माकूमारी ईश्वरीय विश्वविद्यालय मधुबन येथे सेवेत असणाऱ्या बहेनजींच्या सेवेतून समाजात घडत असलेल्या आमूलाग्र बदलाबद्दल माहिती सांगितली. तसेच ब्रह्माबाबांच्या आठवणी समग्रपणे विशद केल्या. आज सकाळी सहा वाजता योग, मुरली, भोगयोग, साकार बाबांची अशा विविध विषयांवर कार्यक्रमाचे आयोजन कोल्हापूर विद्यालयामार्फत केलेलं होतं. या कार्यक्रमात सुमारे पाचशे भाई बहेनजींनी या धार्मिक कार्यक्रमाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रमात सातपुते भाई, लिंगरज भाई, एन एस पाटील भाई, मच्छिंद्र देशमुख भाई, डांगे भाई, रघुनाथ भाई, वसंत भाई, रवी भाई, सुरेश भाई आदी भाई बहेनजी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार व सूत्रसंचलन जयश्री बहेनजी यांनी केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.